जाऊ दे, पण एखाद्याने वीस कोटी दिले ना, आपला हात तिथून मोडला पुन्हा हाय असा. एक अब्ज रुपये घेऊन डॉक्टरकडे जायचं, डॉक्टर ही किडनी खराब झाली जरा नीट करून द्या. देतील काय बाबा? बदलून देतील, पण गॅरंटी नाही. एवढंच काय, मेरू तुल्य पृथ्वी दिदल्या जरी सुवर्ण न मिळे एक क्षण नरजन्म. जर पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणावरती मेरू तुल्य पृथ्वी एवढं धन जरी दिलं ना तरी आयुष्यातला एक शेवटचा श्वास सुद्धा वाढून मिळत नाही. म्हणून फक्त एक काम करा, जोरी सकळ सिद्ध आहे, हात चालावाया पाहिजे तो तो आपले सोयीत पाहिजे तीर्थयात्रेला जायचो. जोपर्यंत अंगात राहणार तोपर्यंत झडझडोनी वाहिला निघ ये भक्तीची वाटेला, तोपर्यंत भक्ती करा, नाहीतरी गेला जन्मया. एका वाक्यात अख्ख्या कीर्तनाचा सार सांगेल, मिळालंय चंदन याचा
नरदेह दुर्लभ जाणा.
मिळालंय चंदन, फक्त याचा कोळसा होऊ देऊ नका, फक्त याचा कोळसा होऊ देऊ. हा झाला असेल कळलास बाबा, मी माफी मागतो, झाला असेल कळलास असेल, आता जागोत आलाय म्हणून, पण आता कळलंय ना. तुकोबाराय म्हणतात आता तर कळलंय ना, मग मागे झालं ते जाऊ द्या ना, मागे झाले पाहू नका, पुढे जामीन आहे तुका, आता तरी पुढे हाच उपदेश नका करू ना आयुष्यात, आता कळलंय ना, मग आता तरी थांबवा की ना चाललेला. मग अजून बी जर बाबा सांगून कळत असेल तर मग आमच्या बापास तरी काय जायचंय, विसरले तया थोडं झाली हानी पसतीनं खाण्या चौऱ्याची. बाबा तरी ऐकलं नाही हो, मग पाया पडतात, लागून या पाया विनवेतो तुम्हाला करीत तरी बोला. मग तरी बाबा ऐकलं नाही. मग म्हणतात किती सांगू तरी नाही, किती भटकीचे पुढे शिंदळीचे रडते शिवी दिली, तरी बाबा ऐकलं नाही. आणि बघा बरं का, आमच्याच शांत आमच्यात बोलायला पटाईत नाथ बाबा, तरी आम्ही त्यांना काय म्हणतो, शांती ब्रह्म म्हणतो. पण एका ठिकाणी आई तुकोबाराय किती खाली जात आहेत बघा. माझं म्हणणं आहे तुकोबरायानं खाली जायला नव्हतं पाहिजे, पण माझं बिचाऱ्याचं ऐकायचं कोण? मीच आतापर्यंत तुकोबरायाच्या एका अभंगावर कीर्तन करत आलेला बुवा, आणि मी तुकोबरायाला काय सांगावं, पण तुकोबाराय का खाली गेले असतील ऐकून जा. आधी सांगितलं बरं का, ऐकलं नाही, पाया पडले राव तरी बी ऐकलं नाही, मग शिवी दिली तरी ऐकलं नाही. मग जरा सगळंच पर्याय थांबतात का तिथं माणसाला जरा निर्वाणीचं बोलावं लागतं, मग जरा परखड बोलावं लागतं. आई जरा ऐकून जा, गोळ्या किती बी करू असत्या तरी खावं लागतात दवाखान्यातल्या, का बरं? कारण त्या आजारापासून काय करतात, आपल्याला मुक्तता देतात, सुटका करतात. गाड्या हो तुम्ही ऐका, किती बी मोठ्या मिशा ठेवा तरी सुद्धा इंजेक्शन घ्यायला भीती वाटतेच, कारण तोच होतं ना, पण तरी सुद्धा घ्यावं लागत. का बरं? कारण ते काय करतं माणसाला बरं करतं आजारातून. तसं तुकोबारायांनी शेवटचं इंजेक्शन शेवटची गोळी दिली. मी प्रमाण बोलून जाईल, राग आला तरी राग येऊ देऊ नका, कारण हे प्रमाण लय निर्वाणीचं आहे. सांगू सांगू का? बघा बरं का, नाही तुम्ही म्हणाला अख्ख्या महाराष्ट्रात हेच गावला वय महाराजांना नाही, बाळासाहेब महाराजांना ह्यालाच बोलावलंय आपल्या गावात. बरं, अभंगाची सुरुवात किती गोड आहे बघा. नाम नवदे ज्याची वाचा तो लेक दो बापाचा. आणि बाबा अशी लेक जे भजन करत नाही. आता लय परखड बोलण्यात अर्थ नाही. तुम्हाला ऐकायला नसेल आलं तर लय बरं झालं, आणि ऐकलं असलं तरी टेन्शन घेऊ नका. काय करता राग आला तरी पुढच्या वर्षी तारीख द्यायचं नाही. मला लय उत आलाय, हलक्या हाताने दोन करी तुम्ही सकाळ संध्याकाळ, आणि घावलं तर तिसरं बिन चौथं बी सोडित नाही. जरा जागे बाबा, तरी लोकांनी भजन केलं नाही. मी तुकोबऱ्यांना विचारलं, मी नाथ बाबाकडे जाईल, नाथ बाबा जन्म सफल करायचा आहे हो, जन्माची सार्थकता करायची, आम्ही काय करायला पाहिजे बघायचं. नाथ बाबा काय म्हणतायत, द्या मगाचं प्रमाण. नरदेह दुर्लभ जाणार, नरदेह दुर्लभ जाणार,
नरदेह दुर्लभ जाणार, नरदेह दुर्लभ जाणार. शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना,
शतवर्षाची गणना, शतवर्षाची गणना,
त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना,
त्यामध्ये दुःख यातना, त्यामध्ये दुःख यातना.
तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही आठवा मधुसूदना, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, वासुदेव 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 म्हणा, वासुदेव वासुदेव म्हणा म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा,
तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा रे, तुम्ही वासुदेव वासुदेव म्हणा.